सोन्याचे भाव वाढल्यामुळे ते आता गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या आवाक्याबाहेर जाताना दिसतंय. काही दिवसापूर्वी आपण सोन्याचे भाव इतके का वाढतायत हे सांगताना भारत सोन्याची मोठ्या प्रमाणामध्ये आयात करतो, ज्यामुळे सोनं महाग मिळतंय हे आपण सांगितलं होतं. पण आता एक दिलासादायक बातमी समोर आली. भारतातील ओडिशा राज्यामध्ये सोन्याचा साठा आढळून आलेला आहे. ओडिशा राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये हा सोन्याचा साठा मिळालेला आहे. संपूर्ण देशासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. ओडिशाचे खाणकाम विभागाचे मंत्री विभूती भूषण जेना यांनी ओडिशाच्या विधानसभेमध्ये या संदर्भातली माहिती दिलेली आहे. ओडिशातील अनेक जिल्ह्यामध्ये सोन्याचे साठे सापडले आहेत, ज्यामुळे या परिसरामध्ये आणखीन खाणकाम केलं जाऊ शकतं आणि यामध्ये सोन्याच्या साठ्याच्या शोधामुळे या राज्याची अर्थव्यवस्था अधिक मजबूत होईल आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यासोबतच आता ओडिशामध्ये जे सोन्याचे साठे सापडलेले आहेत त्यामुळे भारताचं सोन्याच्या आयातीवरचं अवलंबित्व कमी होईल आणि भारतातील सोन्याचे भाव कमी होतील असं सुद्धा एक गृहीतक मानलं जातंय. या गृहीतकामध्ये कितपत तथ्य आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी भारतामध्ये मागील वर्षी जम्मू काश्मीरमध्ये रियासी जिल्ह्यामध्ये लिथियमचे मोठ्या प्रमाणामध्ये साठे सापडले होते. त्यानंतरच्या काळामध्ये ओडिसामध्ये सोन्याचे साठे सापडले होते. तेव्हा ओडिसामधील तीन जिल्ह्यामध्ये नऊ ठिकाणी सोन्याचे साठे सापडल्याची माहिती ओडिसा सरकारने दिली होती. तेव्हा देवगड, किजर, मयूरभंज या ठिकाणी सोन्याचे नऊ साठे सापडले होते. असंच एकदा दोन हजार बावीसच्या दरम्यान राजस्थानच्या भिलवाडा जिल्ह्यामध्ये कोठडी भागामध्ये सुद्धा सोन्याची मोठी खाण सापडल्याची माहिती समोर आलेली होती. जमिनीमध्ये सोने आणि तांब्याचे मोठमोठे साठे असल्याचं समोर आल्याने त्यावेळी जमिनीखाली साठ ते एकशे साठ मीटर आतमध्ये खाणीमध्ये जवळपास सहाशे किलो सोनं आणि अडीचशे टन तांब्याचे साठे असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता. आता फक्त इतकं सोनं मिळतंय का असं तुम्हाला वाटत असेल म्हणजे तर बघा, सहाशे किलो सोनं असं तुम्हाला वाटू शकतं, पण लक्षात घ्या, मानवी इतिहासामध्ये आजपर्यंत दोन लाख टनापेक्षा जास्त सोन्याचं उत्खनन करण्यात आलेलं आहे आणि वर्ल्ड गोल्ड कौन्सिलच्या अंदाजानुसार जमिनीखाली आता फक्त पन्नास हजार टन सोनं शिल्लक आहे. थोडक्यात सोनं दिवसेंदिवस दुर्मिळ होत चाललेलं आहे. आता येऊया ओडिसामध्ये सापडलेल्या सोन्याच्या माहितीकडे. सुंदरगड, नवरंगपूर, अंगुल, कोरापूर या जिल्ह्यामध्ये सोन्याचे हे मोठे साठे सापडले आहेत. शिवाय मलकानगिरी, संबलपूर आणि बौद्ध जिल्ह्यामध्ये सुद्धा सोन्याच्या उपस्थितीचे एकूण संकेत मिळालेले आहेत. आता हे जे सोनं सापडतंय सापडत आहे या शोधामुळे ओडिसाला भारतातील सर्वात श्रीमंत खनिज प्रदेशाच्या यादीमध्ये सामील होण्याची शक्यता आहे. भारतामध्ये सोनं फार कमी ठिकाणी उपलब्ध आहे, फार कमी ठिकाणी याचं उत्खनन करण्यात आलंय आणि जवळपास ज्या खा-, काही खाणी आपले इथे आहेत आता त्या ठिकाणी सोनं मिळणं जवळपास बंद झालेलं आहे. त्यामुळे आता जे सोन्याचे साठे सापडलेले आहेत ते भारतासाठी फार महत्त्वाचे आहेत. मयूरभंज जिल्ह्यामध्ये सोन्याचे साठे असल्याची माहिती समोर येते. यापूर्वी देवगड जिल्ह्यातील आदासा रामपल्ली जिल्ह्यामध्ये तांब्याच्या उत्खननादरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये सोनं सापडलं होतं. जी गोपूर, गाजपूर, सालेखाना आणि दिमेरमुंडा या भागामध्ये सुद्धा सोन्याचा शोध सुरू करण्याची सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. ओडिशा सरकार देवगड जिल्ह्यातील पहिल्या सोन्याच्या खाण्यांचा ब्लॉकचा लिलाव करण्यासाठी योजना सुद्धा आखताना दिसून येते. म्हणजेच काय, सोन्याचे साठे सापडलेले आहेत याची पुष्टी झालेली आहे. लिलाव करणार म्हणजे जवळपास सगळ्या गोष्टी फायनल झालेल्या आहेत आणि, आणि याचमुळे या राज्याच्या खाण क्षेत्राला मोठी चालना मिळू शकते. इथे मोठ्या प्रमाणामध्ये इतर खनिज सुद्धा मिळतात, पण आता सोनं सुद्धा जर का मिळणार असेल तर त्या ठिकाणी खाणकाम जे आहे ते अजून मोठ्या प्रमाणात केलं जाऊ शकतं. पण हे सोनं जे त्या ठिकाणाहून खाणकाम करून बाहेर काढायचंय, त्याचं उत्खनन जे करायचं आहे त्यासाठी नेमकी किती कॉस्ट येणार आहे, मिळणारं सोनं आणि करावी लागणारी इन्व्हेस्टमेंट याचा ताळमेळ कुठे लागतोय का हे समजून घेण्यासाठी भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण जी एस आय आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेशन हे सर्वजण या ठिकाणी तपासणी करत आहे. या संदर्भात त्यांचा अहवाल येणाऱ्या काही दिवसांमध्ये समोर येऊ शकतो. तांत्रिक अहवाल सुद्धा समोर येणं अजून अपेक्षित आहे. त्यांच्यानंतर या सर्व अहवालाचा आढावा घेतला जाईल आणि त्याच्यानंतर सर्व गोष्टी आपल्या समोर येतील. सध्या प्रारंभिक सर्वेक्षण सुरू आहे. देवगडच्या भागामध्ये तांबा आणि सोनं या दोघांचाही शोध सुरू आहे आणि लवकरच या संदर्भात सुद्धा माहिती समोर येणार आहे. आता नेमकं किती सोनं आहे या ठिकाणी सापडणार आहे, किती सोनं खाली आहे यातही अजून माहिती समोर आलेली नाहीये. असा स्पष्ट आकडा काही समोर आलेला नाहीये. भारताच्या इथे सोनं जे सापडल्याची बातमी येते त्याच्या अगोदर या वर्षाच्या सुरुवातीला पाकिस्तानमध्ये सुद्धा आठशे अब्ज पाकिस्तानी रुपयांचे सोने मिळाले. पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतामध्ये सिंधू नदीच्या किनाऱ्यावरती बत्तीस किलोमीटरच्या परिसरामध्ये सोन्याची खाण मिळाली होती आणि हे सोनं सहाशे त्रेपन्न टन असण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पाकिस्तानच्या जिओलॉजिकल सर्वे विभागाने एकशे सत्तावीस ठिकाणी तपासणी केल्यानंतर हे सोनं त्या ठिकाणी असल्याची पुष्टी सुद्धा केली होती. फक्त इथे अडचण इतकीच आहे की सोनं उत्खनन करण्यासाठी जे रिसोर्सेस लागतायत, जो फंड लागतोय, ज्या ठिकाणी त्याची कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करावी लागते ती त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये. आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा सोन्याच्या जगातील सर्वात मोठा साठा चीनमध्ये सापडला होता आणि या खाणीचं मूल्य ते त्र्याऐंशी अब्ज अमेरिकन डॉलर असल्याचा अंदाज व्यक्त केला गेला होता. दक्षिण आफ्रिकेतील साऊथ डीप या खाणीला मागे टाकत आतापर्यंतचा सर्वात मोठा साठा हा चीनमध्ये असल्याचं समोर आलेलं होतं, ज्यामध्ये सुमारे नऊशे मेट्रिक टन साठा आहे असं सुद्धा सांगितलं जातं.
याच्याशी तुलना करता भारतामध्ये जे सोनं सापडतंय ते फार कमी आहे. आता किती सोनं आहे किंवा आजपर्यंत किती सोनं बाहेर काढलं गेलंय हे जरी ठामपणे सांगता येत नसलं तरी सुद्धा ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की भारत सोन्याची जी गरज आहे ती आपल्या इथे जी आयात करून भागवतोय, सर्वेक्षण करता या आता ओडिसामध्ये होईल, त्याच्यानंतर मग लिलाव होईल आणि मग खाणकाम सुरू होईल, मग त्याच्यापासून सोनं बाहेर काढलं जाणार आणि या सर्व प्रोसेसला कमीत कमी तीन ते पाच वर्ष अगदी सहज लागू शकतात. आणि त्यामुळे नजीकच्या भविष्यामध्ये भारतामध्ये सापडलेल्या या खनी खाणीमुळे सोन्याचे भाव कमी होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. याच्यातून जास्तीत जास्त काय होऊ शकतं तर ओडिसामध्ये रोजगारांच्या संधी निर्माण होऊ शकतात, इतकंच आजच्या दिवशी आपण म्हणू शकतो. आता या सोन्याच्या किमती जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या आपल्याला वाढलेल्या दिसत आहेत त्याच्यामध्ये पुरवठा मागणी, जागतिक आर्थिक परिस्थिती, भूराजकीय घटना, चालनामध्ये होत आलेली चढ उतार यासह अनेक ज्या घटना आहेत त्या घटना कारणीभूत ठरतात आणि जेव्हा कुठे जाऊन सोन्याचा दर जो आहे तो निर्धारित केला जातो. यासोबतच जर का दुरु गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक काढून घेत असतील आणि सोन्याच्या पर्यायाकडे वळत असतील त्यावेळेस सुद्धा सोन्याचे भाव जे आहेत ते वाढलेले आपल्याला दिसून येतात. कठीण काळामध्ये सर्वात सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याचा आधार हा अगदी अनादी कालापासून घेतला गेलेला आहे. सोन्याच्या दरामध्ये अगदी कमी कालावधीमध्ये बदल घडू शकतो. काही वेळेस एकाच दिवसामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार सुद्धा पाहायला मिळतात. त्याच्या मागे अनेक घटना कारणीभूत असतात, जसं की दागिने उत्पादक, गुंतवणुकीदार यासोबतच केंद्रीय बँकाकडून मागणी निर्माण झाली तर त्याच्यामध्ये चढ उतार होऊ शकतो. महागाई, व्याजदर यासोबतच एक्सचेंज रेट जे आहेत ते जागतिक आर्थिक परिस्थितीमध्ये बदल झालेला त्यामुळे त्यांच्यामध्ये बदल होऊ शकतो. युद्ध, नैसर्गिक आपत्ती यासोबतच जर का काही प्रमुख अर्थव्यवस्था ज्यामध्ये त्यांच्यामध्ये जर काही वाद निर्माण झाले तरी सुद्धा सोन्याच्या किमतीमध्ये चढ उतार दिसून येतो. या सगळ्या गोष्टी आहेतच, या सोन्याची किंमत ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरी सोन्याच्या किमतीमध्ये दिलासा मिळेल ही आशा सध्या तरी चुकीची वाटते. आणि भारतामध्ये सोन्याचे साठे सापडले आहेत म्हणून लगेच उद्यापासून किमती कमी होतील सुद्धा गृहीतक चुकीचंच आहे. आता ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या माहितीबद्दल तुमचे काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर भेटूया असाच नवीन महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.